चला नमस्कार. चला नमस्कार सर्व ताईंनो दादांनो नमस्कार सगळ्यांना. अत्यंत महत्वाची अपडेट आलेली आहे. ठीक आहे, चला आता बघूया या ठिकाणी नेमकी महत्वाची अपडेट काय आहे. ज्या महिलांना पैसे मिळाले नसतील त्या महिलांना पैसे कधी येणार त्या संदर्भात महत्वाची अपडेट आहे, सविस्तर आपण पाहूया. पाहण्याअगोदर तुम्ही चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ठीक आहे, चला बघूया, काही सेकंद वेट करा. ठीक आहे, हा फक्त काही सेकंद तुम्ही त्या ठिकाणी वेट करा, लगेच आपण सुरुवात करणार. चला हा आहे सर्वांना आहे. थोडासा आज नेटच्या पण टेक्निकल प्रॉब्लेम आला होता, ज्या टेक्निकल प्रॉब्लेम मला काही व्यवस्थित तुम्हाला घेता आलं नाहीये. ठीक आहे, काळजी करू नका, सगळ्यांच्या व्यवस्थित कमेंट आणि जे काही सांगायचे ते पण सांगणार आहे. सर्वजण एकदा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे, चला माझा आवाज येतो एकदा मला कमेंट करून द्या की आवाज क्लिअर आहे म्हणून. थोडासा नेटवर्कचा इश्यू आहे आणि थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. ठीक आहे, त्याच्या संदर्भामध्ये येऊन जाईल सगळ्यांना. ठीक, हा एक सेकंद वेट करा. ठीक आहे, ठीक आहे, हा थोडासा झाला इश्यू. चला या अगोदर सुद्धा आपण लाईव्ह लेक्चर घेतलं होतं. ठीक आहे, फक्त एक कमेंट करा माझा आवाज येतोय का तुम्ही सर्वजण. ओके ठीक आहे, ठीक आहे, चलो ठीक आहे, चला चला घेतो घेतो सगळ्यांचे घेतोय. काही आज सात वाजता सुद्धा पैसे जमा झाले, दाखवतो तुम्हाला, प्रूफ सह दाखवतो, काळजी करू नका. काही जण असतात कमेंट करणार, प्रूफ दाखवा, स्क्रीनशॉट दाखवा, काळजी करू नका सगळ्यांना. तर आज तीस तारखेला सुद्धा पैसे जमा झाले, पण अनेक महिला आहेत ज्यांच्याशी आता मी खूप बोलणं झाले, साधारणतः दोन तीन तास तेच काम करत होतो आणि एवढे महिलांचे कॉल आहेत, त्या महिलांचा प्रॉब्लेम जेन्युअल आहे. त्यांचा आधार सीडिंग ऍक्टिव्ह झालंय का म्हटलं तर हो, आधार सीडिंग सुद्धा ऍक्टिव्ह आहे. त्यांचा फॉर्म सुद्धा अप्रूव्ह झालाय. ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झालाय, ऑगस्ट महिन्यात झालाय. एक ऑगस्ट, दोन ऑगस्ट, तीन ऑगस्ट, चार, पाच ऑगस्टला फॉर्म अप्रूव्ह झालाय. त्यांना पहिल्या टप्प्यात सुद्धा एक रुपया नाही मिळाला. दुसऱ्या टप्प्यात सुद्धा जे तीन हजार पहिल्या दुसऱ्या टप्प्यात त्यांना एक रुपयाही नाही मिळाला. आणि आता पंचवीस तारखेपासून आत्ताच्या सात वाजेपर्यंत तीस तारखेच्या त्या महिलेच्या खात्यात अजूनही एक रुपया आला नाही. मग नेमकं कारण काय? तुम्ही आधार सीडिंग चेक करला तर आधार सीडिंग चेक केलं, ऍक्टिव्ह आहे. बँकेमध्ये सुद्धा चक्रा मारल्या, ऍक्टिव्ह आहे, संपूर्ण डिटेल आहे. डीबीटी पाहिलं, इनेबल आहे. ठीक आहे, फॉर्म कधी अप्रुव्हल झालाय तर फॉर्म सुद्धा एक ऑगस्टला अप्रुव्हल झालाय. मग एक ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट सांगितलं होतं की दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही महिलांना तीन हजार रुपये पाठवलेले आहेत. तर काही महिला अशा आहेत ज्यांच्या ऑगस्टच्या एक तारखेला फॉर्म अप्रुव्हल झाले, त्यांना ना पहिल्या टप्प्यामध्ये एक रुपया मिळाला ना दुसऱ्या टप्प्यात एक रुपया मिळाला ना. आत्ताच्या पंचवीस तारखेपासून ते आत्ताच्या तीस तारखेच्या सात वाजेपर्यंत ज्या महिलांना पैसे जमा झाले तोपर्यंत एक रुपयाही खात्यात जमा झाला नाही. म्हणजे नेमकं कारण काय? आता या महिलेने कारण काय समजायचं की आपण समजा पैसे जमा जर नाही झाले तर म्हटलं की तुमचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह नसेल, बघा चेक करा त्याच बँकेला आधार सीडिंग ऍक्टिव्ह आहे का. आता त्याच बँकेला आधार सीडिंग ऍक्टिव्ह आहे, ठीक आहे, ऍक्टिव्ह सुद्धा पाहिलं, ऑनलाईन पाहिलं, बँकेत जाऊन पाहिलं, ठीक आहे, डीबीटी एनेबल ते पण पाहिलं, डीबीटी पण एनेबल आहे. मग नेमकं चूक कोणाकडून होते? यांच्यानंतरच्या महिलांना पैसे जमा झाले. साधारणतः विचार केला सर्व ऑगस्ट महिना चोवीस, पंचवीस ऑगस्ट, सव्वीस, सत्तावीस, साधारणतः एकतीस ऑगस्ट पर्यंत ज्या महिलांनी फॉर्म अप्रूव्ह झाले होते त्या महिला सुद्धा सरकारने पैसे पाठवले. मग अशा महिला आहेत, अनेक खेडेगावामध्ये महिला आहेत ज्या महिलेचे फॉर्म अप्रूव्ह खूप लवकर झालेले आहेत, पण त्या महिलेला अजून एक रुपया आला नाही. मग नेमकं याचं कारण काय, याचं स्पष्टीकरण अजून त्या ठिकाणी कोणी दिलं नाही. फक्त एवढंच सांगितलं की काही तांत्रिक बाबीमुळे, काही तांत्रिक बाबीच्या अडथळ्यामुळे काही महिलांना आमच्याकडून पैसे जाऊ शकले नाहीयेत. मग तांत्रिक बाबी याचा अर्थ त्यांचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह नसेल, तीच तांत्रिक टेक्निकल बाब असते, दुसरी कुठली तुमची टेक्निकल बाब नसते. म्हणजे नेमकं तुम्हाला पैसे जमा झाले नाहीयेत, कारण काय, तर ते कारण अजून सांगितलं. कारण महिलांचे कॉल आले पाहिले त्या ठिकाणी, तर ठीक आहे स्क्रीनशॉट पाठवा म्हणलं, तुमचं आधार सीडिंग आहे का, स्क्रीनशॉट सुद्धा पाठवलं, आधार सीडिंग सुद्धा होतं. मग त्या ठिकाणी संपूर्ण फॉर्म एकदा चेक केला, संपूर्ण आहे, फॉर्मचा स्टेटस अप्रूव्हल आहे, मेसेज चेक केला, मेसेज सुद्धा अप्रूव्हल आलेला आहे. त्याच्यानंतर कुठलाही एकही एस एम एस त्यांना आलेला नाहीये, ठीक आहे, बँकेचा संदर्भ आला, कुठलाच आलेला नाही. मग अशा महिलेने नेमकं करायचं काय? तर या अगोदर ते व्हिडिओ घेतला होता, त्या संदर्भात सुद्धा तुम्हाला एक माहिती दिली होती की ज्या महिला असतील, जिथं सरकारचा कार्यक्रम असेल तिथं तुम्ही प्रश्न करा सरळ सरळ की मला नेमके पैसे कशामुळे आले नाही. आता लाखो महिला आहेत, हजार महिला नाही सांगत मी तुम्हाला, लाखो महिला बोलतोय. या लाखो महिला आहेत, या लाखो महिलांना पैसे अजून आलेले नाही. आता तुमची तारीख वाढतील, तारीख वाढून त्याचा काही फायदा होईल का बाबा? आज तीस तारीख आहे आज, ठीक आहे, आज तुमचा फॉर्म भरायची शेवट तारीख होती, हरकत नाही, ती वाढणार आहे, यात काही शंकाच नाही, शंभर टक्के वाढणार आहे. त्याचं सुद्धा घोषणा आज नाही केली तर उद्या घोषणा करतील एक तारखेला, ठीक आहे. परंतु आता ज्या महिलांना पैसे आले तुम्ही कधी देणार आहे? आता तुम्ही जर पाहिलं असेल निवडणूक संदर्भामध्ये निवडणूक आयोगाचं निवडणूक आयोगाचं नोटिफिकेशन त्यांचं जे चालू आहे, त्याच्यानंतर इतर राजकीय व्यक्तींनी त्या ठिकाणी पुढाकार घेऊन किंवा त्यांचे काय त्यांनी काय स्टेटमेंट न्यूजला दिले त्याच्यानुसार जर विचार केला तर सतरा आठ ऑक्टोबर पासून ते बारा ऑक्टोबर या चार दिवसात, पाच सहा दिवसामध्ये तुमची निवडणूक जाहीर होईल. आणि ज्या दिवशी निवडणुका जाहीर होतात त्या दिवशी आचारसंहिता लागत असते आणि एकदा आचारसंहिता लागली तर लक्षात ठेवायचं मग तुम्हाला पैसे येणं अजिबात शक्य नाही. कारण कुठलंही सरकार असेल, एकदा ज्या दिवशी आचारसंहिता जाहीर होईल त्या दिवसापासून सरकारला सरकारचे पूर्णपणे कामं हे बंद करायचे असतात, ठीक आहे. तिथून पुढे सरकार सरकार म्हणून कामं करत नसतं, लक्षात ठेवायचं.
त्याच्यामुळे ज्या काही योजना असतात सरकारच्या, जे काही अनुदान असतं सरकारचं ते तुम्हाला मिळत नसतं. त्याच्यामुळे काही शेतकऱ्याला आज कापूस आणि त्या ठिकाणी सोयाबीनचं अनुदान सुद्धा आता सुद्धा चालू आहे जमा होणं. त्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा शेतकरी असाल, कापूस आणि सोयाबीनचं जमा तुम्हाला अनुदान सुद्धा जमा झालं असेल तर पहिल्या टप्प्यामध्ये एकोणपन्नास लाख प्लस शेतकरी आहेत ज्यांना या खात्यामध्ये काय झालेलं आहे, पैसे जमा झालेले आहे. आता तुमचा जर प्रश्न उपस्थित केला, सर अजून एकही हप्ता मिळाला नाहीये, सर्व ओके आहे, बहुतेक मिळणार नाही. तेजस कांबळे मी तेच म्हटलंय, कारण आज मी अनेक महिलांसोबत साधारणतः तीन तीन एक तास एवढे कॉल होते सगळ्या महिलांसोबत त्या ठिकाणी व्हॉट्सअपच्या माध्यमातून कॉलच्या माध्यमातून बोललोय, तर एक जाणवलंय की महिलांचं सगळं करेक्ट आहे. आधार सीडिंग चेक करा, बरोबर आहे. स्क्रीनशॉट पाठवला, आधार सीडिंग करेक्ट आहे, ऍक्टिव्ह आहे, डीबीटी सुद्धा इनेबल आहे, फॉर्म अप्रूव्हल आहे का, तर हो, फॉर्म सुद्धा संपूर्ण स्क्रीनशॉट पाठवला, अप्रूव्हल झालाय. फॉर्मचा टेक्स्ट मेसेज आला अप्रूव्हलचा, तो सुद्धा पाठवलाय, फॉर्म सबमिट झाला तो सुद्धा पाठवला. मग नेमके पैसे कधी आले? ठीक आहे, आज काही महिलेला पैसे जमा झाले आणि उद्या शेवटची तारीख आहे, उद्या एक ऑक्टोबर सुद्धा महिलेला पैसे जमा होतील. आणि त्याच्यानंतर पुढचं स्टेटमेंट आहे सरकारचं की आम्ही जे पैसे आहेत ते महिलांना आठ दिवसात जमा करणार आहोत. किती दिवसात? आठ दिवसात. मग हे जे पैसे आहेत आठ दिवसात जमा करणार ते तुमचे पुढच्या दोन महिन्याचं असं त्यांनी सांगितलंय. तर काही महिलांचं म्हणणं आहे की आम-, आमचे तुम्ही पहिले जुलैचे पैसे नाही पाठवले, ऑगस्टचे नाही, आता सप्टेंबरचे नाही, आम्हाला तुम्ही आशा दाखवला, पुढची पुढचा काय भरोसा आहे? सध्या तुम्ही आमच्या आताच पैसे जमा करत नाही तर पुढे देतात म्हणून काय तुमचा भरोसा आहे? तर शक्यता आहे त्या ठिकाणी बाकी जे महिला आहेत, ठीक आहे, या महिलांचे जे पैसे आहेत तर ते पैसे सुद्धा ताईनो दादानो जमा झाले असतील तर उद्याच्या दिवस वेट करा, कारण आता सात वाजेपर्यंत ज्या काय महिला आहेत त्या महिलेचे सात वाजता सुद्धा पैसे जमा झाले. त्याच्यामुळे तुमचे जे पैसे आले नसतील तर तुमचे सगळे जे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. फक्त उद्या दिवस वेट करा आणि जर उद्या नसतील आले तर मग तुम्ही सरकारशी कॉन्टॅक्ट करा सरळ सरळ. आणि तुम्हाला अनेकाला सांगितलं मी, कंप्लेंट जो नंबर आहे त्या कंप्लेंट नंबरला तुम्ही काय करत जा ताईनो दादानो, तिथे कंप्लेंट करत जा. तुम्ही जितकी जास्त कंप्लेंट करता तितकं जास्त तुम्हाला सोल्युशन त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यामुळे लक्षात असू द्या, ठीक आहे. ओके ओके, घेतोय, काळजी करू नका सगळे, ठीक आहे. चला चला, हा ठीक आहे. हा बघा, आजपर्यंत तुम्ही वेट केलाय, आता उद्याचे दिवस वेट करा, शक्य आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलंय की पैसे तुमचे तीस तारखेला जमा होणार होते, नसतील आले तर उद्या एक तारीख आहे, वेट करा. नसेल तर मग ज्या ठिकाणी मुख्यमंत्री असेल, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील तर त्यांचे जे कार्यक्रम असतात तर शक्यतो महिला तुम्ही तिथं पुढाकार घ्या, ठीक आहे. पुढाकार घेतल्यानंतर त्यांना जे काही तुमचे प्रश्न असतील ते मांडा.
अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील नाही जमा झाले सर अजून. बघा जे तुमच्या कमेंट आहेत, अनेक तालुके आहेत, अनेक जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यामध्ये तुमचे पैसे अजूनही जमा झाले नाही. तर अनेक महिला आहेत, सात वाजता ज्या महिलेला पैसे जमा झाले नाहीत त्यांनी उद्यापर्यंत वेट करा, कारण उद्या पैसे जमा होतील. सर तिसरा हप्ता मिळाला नाहीये, पंधराशे रुपये मिळणार, नाशिक जिल्हा मालेगाव तालुका. बघा पूनम बागुले, त्याच्यामुळे तुम्हाला मी काल एक व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं की हे जे पैसे येतात काही जिल्ह्यातील काही तालुक्याला आले आहेत तर काही महिलांना पैसे मिळाले नाहीत. आता स्वतः स्क्रीनशॉट महिलांनी पाठवले, जी काय माहिती असते की पैसे न येण्यासाठी काय कारण असतात बाबांनो, पहिलं आधार शेडिंग नाहीये, दुसरं डेबिट इनेबल नाहीये, फॉर्म अप्रूव्हल झालाय का चेक करा, पुन्हा फॉर्म तुमचा रिजेक्टचा काय मेसेज आलाय का, अजिबात नाही. मग एवढं सगळं असताना तुम्हाला पैसे न येण्याचे कारण काय? अनेक खेडेगावातल्या महिला, बघा महत्वाचा शब्द प्रयोग, अनेक खेडेगावातल्या महिला आहेत ज्या महिलांना सरकारकडून पैसे आलेले नाहीयेत. मग त्या महिलांनी काय समजायचं, त्यांचे फॉर्म तर ऑगस्ट मध्ये अप्रूव्हल झाले. मग तुम्ही ठीक आहे, काही महिलांना तुम्ही पंधराशे पाठवले किंवा तेवढे तर त्या महिलांना पैसे सेंड करा. ठीक आहे, बघूया सरकारचं त्या ठिकाणी एक उद्याच दिवस वेट करा ताईनो दादा, दहा वेळा कमेंट कंप्लेंट केली क्षितिज माने, मग तुम्हाला काय तिथं रिप्लाय मिळालाय का? बघा तुम्ही दहा वेळेस कंप्लेंट केली, तुम्हाला त्या ठिकाणी काय रिप्लाय मिळालाय का? काय रिप्लाय मिळाला असेल तर कमेंट करा. आणि थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम झालाय आपल्याला हे लाईव्हच्या माध्यमातून. ठीक आहे, बापू जाधव येऊन जातील, तुमचे पंधराशे रुपये येऊन जातील. हा राहुल आहे सर, सप्टेंबर चार ला अप्रुव्हल झाला, अजून पंधराशे पण नाही आले. राहुल दादा सप्टेंबर मध्ये तुम्ही इथं ऑगस्ट वाले महिलांचे अनेक प्रॉब्लेम आहे, खूप महिला आहेत. चल बारा ऑगस्टला फॉर्म अप्रुव्हल झालाय, डीबीटी पंधरा तारखेला झाले आहेत, एक रुपया आला नाही. रोहिणी वायाळ, तर हे असं झालंय बघा, अनेक महिला आहेत, तुम्ही एकल्या नाहीत तर लाखो महिला आहेत खेडेगावातल्या, त्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीयेत. तर वेट करा उद्याच्या दिवस, कारण आता पैसे जमा झालेत, पंचवीस पासून आतापर्यंत पैसे जमा होत आहेत. बघा ज्या महिलांना जमा झाले त्या तुमच्यासारख्याच महिला होत्या, त्यांनी सुद्धा कमेंट केले होत्या चोवीस तारखेला की पैसे आले नाही, पंचवीस ला त्यांना आले, त्या बाजूला झाल्या. त्याच्यानंतर ज्या महिलांनी सव्वीस तारखेला कमेंट केली पैसे आले नव्हते, पंचवीस ला त्यांना सव्वीस ला आले, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस असे महिलांना पैसे येत गेले आहेत. तुमचा नंबर उद्याच्याला असू शकतो कदाचित, त्यामुळे उद्या तुम्हाला पैसे येतील. जर उद्याच्याला पैसे आले नसतील तर मग त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं तसं करा, कारण पर्याय नाही. कंप्लेंट करा सगळेजण, वन एट वन नंबर जो आहे त्या वन एट नंबरला सगळेजण कंप्लेंट करा. चला नीलम कांबळे सर तीन हजार सतरा ऑगस्टला आले होते पण पंधराशे आले नाहीये. ठीक आहे, चला पालघरवाले सुद्धा येऊन जात, चला पालघर येतील तुम्हाला, पंधराशे आले नाही, चार हजार पाचशे सुद्धा आले नाही तर सगळे येऊन जातील. काल बघा जर विचार केला तुमचा तर दहा वाजून तेहतीस मिनिटाला काल पैसे आले होते. कधी भावानो रात्री दहा वाजून तेहतीस मिनिटाला तुमच्या खात्यात पैशाचा मेसेज आलेला आहे आणि रात्री एकोणतीस तारखेला पैसे आले.
एकोणतीस तारखेला संडे होता, सकाळी नऊ वाजल्यापासून ते रात्री साडेदहा पर्यंत सुद्धा तुमच्या खात्यामध्ये पैसे आले होते. मग नेमका टेक्निकल स्टाफ काय करतोय तिथं? मला पण पैसे आले नाही. नितीन जाधव येथील सगळे दादा मी कंप्लेंट केली होती एकशे एक्क्याऐंशी ला, ते बोलत होते की वीस ऑक्टोबरला येणार आहे. दादा विकास मिश्रा यांची कमेंट आहे की वीस ऑक्टोबरला येणार आहे. तर तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, आठ ऑक्टोबर पासून ते साधारणतः बारा ऑक्टोबरच्या दरम्यान आचारसंहिता लागणार आहे. आणि एकदा आचारसंहिता लागली तर सरकारला कुठलंही सरकारी काम करता येत नाही. तेच नाही तर जे सरकारी त्या ठिकाणी असतात, ऑफिस असतात, प्रचार केंद्र असतात, सगळे झाकून ठेवावं लागतं. ठीक आहे. सरकारने जे काय उद्घाटन केलेलं आहे ते सरकारचं नाव जिथं जिथं सरकारचं नाव ते सर्व झाकून, आचारसंहिता त्यालाच म्हणतात. त्याच्यामुळे जर वीस तारखेला म्हणत असतील ते कंप्लीट वाले तर ते झोपा घेतायत काय विचारा त्यांना, कारण वीस तारखेपर्यंत आचारसंहिता राहणार नाही. तुमची आचारसंहिता वीस ऑक्टोबरच्या अगोदरच लागणार आहे आणि मग आचारसंहिता लागले पैसे येणारच नाही तुम्हाला. त्याच्यामुळे जिथं बघा काय म्हणताय कांबळे सर, संजय गांधी निराधार योजना वाल्यांनी सुद्धा लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले आहेत तर त्यांची पगार बंद होऊन जाईल का? पगार बंद होणार नाही दादा, पगार बंद होणार नाही तुमची, परंतु त्या ठिकाणी तुमचे पैसे वसूल केले जाणार असं त्यांचं चालू आहे, किंवा त्या ठिकाणी मग तुम्हाला इथून पुढे जो हप्ता आहे तो मिळणार नाही. या दोन गोष्टी होणार. शक्यतो कारवाई होणार नाही, परंतु इथून पुढे जे काही लाडक्या बहिणीचे पैसे आहेत किंवा तुम्हाला मिळत होते ते मिळणार नाहीत असं होणार आहे. त्याच्यामुळे काळजी करू नका. संजय गांधीवाले पहिले तीन हजार मिळाले असतील तर पुढचे पैसे शक्यतो येणार नाही. जिल्हा सिंधुदुर्ग आहे, तालुका कणकवली आहे, कधी येणार आहे? तेरा ऑगस्टला. सर्व ओके आहे, कधी चार हजार पाचशे. सिद्धेश बाणे बघा वन एट वन ला तुम्ही कॉल केला होता, त्यांनी काय सांगितलं तुम्हाला? वीस वीस ऑक्टोबरला. तर वीस ऑक्टोबरला पैसे येणार नाहीत, आले तर उद्या येतील किंवा राहिलेल्या आठ दिवसात, त्याच्यानंतर पैसे येऊ शकणार नाही. ठीक आहे, ठीक. हो, अगदी अगदी बरोबर आहे, पैसे येऊन जातील. हा तुम्हाला स्क्रीनशॉट तुम्ही स्क्रीनवर पाहिला का? कधी सव्वा दहा वाजून तेहतीस मिनिटं पीएम पीएम याचा रात्री, एएम असतं तर मग सकाळी, येस्टरडे म्हणजे कधी सर भाऊ एकोणतीस तारखेला दिसतोय का? Your account number, तुमचा जो अकाउंट नंबर क्रेडिटेड विथ, तुम्हाला पंधराशे रुपये जमा झाले एकोणतीस तारखेला. हे तुमचं बॅलन्स आहे, मी ते ब्लर केले तुम्हाला दिसणार नाही लाल कलरने, आणि पैसे जमा झाले. तर मग आज सुद्धा चला रोजच म्हणत आहेत पण येणार नाही कधी. सोपी कोणी धुर्वे, मीच परेशान झालो त्याच्यामध्ये. ठीक आहे, लाडक्या बहिणीचा एकही हप्ता आला नाही. राजू कड बघा, अनेक महिला आहेत ज्या महिलांना पैसेच आले नाहीयेत, मग नेमकं कारण काय सांगितलंय? चला तर फक्त उद्याचे दिवस वेट करा, उद्याच्या दिवस वेट करा, उद्या दिवस फायनल असणार आहे, कारण उद्याचा जो दिवस आहे तुमचा फायनल आहे, त्या दिवशी पैसे येणार आहे. आज जर आले नसतील, आज अनेक महिला ज्यांना पैसे आले त्याच्यात तुमचा नंबर नसेल हरकत नाही, उद्याचे दिवस वेट करा. चला.
तो रोज रोज तेच आहे. कारण पंचवीस तारखेपासून तर तुमचे तीस तारखेला पैसे येणार होते, आलेले आहेत. ज्या महिलेला आले असेल त्यांना उद्या एक तारखेला येतील, अन्यथा पैशाचा शक्यता त्या ठिकाणी कमी आहे. मग नवीन काही जी अपडेट असेल तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल मी. त्याच्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. आता अनेक महिलांना म्हणलं तुमचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह आहे का बघून घ्या, तर त्या महिलेने अनेक महिलांनी स्क्रीनशॉट पाठवले की आधार सीडिंग ऍक्टिव्ह आहे. आधार सीडिंग ऍक्टिव्हचे सुद्धा अनेक महिलांनी स्क्रीनशॉट पाठवलेले आहेत. मग आधार सीडिंग सुद्धा ऍक्टिव्ह आहे, फॉर्म सुद्धा अप्रूव्ह झालाय आणि तरीही एक रुपयाही खात्यात आला नाहीये. मग नेमकं याचं कारण काय? बघा, तुम्हाला म्हटलं होतं जमा होणार आहे, जमा झालेत परंतु नाही झाले, जमा झालेत परंतु नाही झालेत, म्हणजे काही महिलेला झालेत, काही महिलेला नाही झाले. आता तुम्ही एवढे जे लाईव्ह आहेत एवढे कमेंट करताय पैसे आले नाही, आता तुम्हाला पैसे आलेले नाहीये किंवा तुम्हाला तीन हजार आले, राहिलेले जे पंधराशे रुपये ते सुद्धा तुमच्या खात्यात जमा झाले नाही. चला ऑल राऊंड ब्लॉग वाले, चला ऑल राऊंड पहिले तीन हजार आले होते चौदा आठ दोन हजार चोवीस ला रात्री नऊ वाजता आले, पण आता पंधराशे रुपये आले नाही. भुसाळे राहुल राहुलकर जिल्हा यवतमाळ, ठीक आहे, यवतमाळ येऊन जाते, तुमचे सुद्धा पैसे राहिले. ठाणे जिल्हा पैसे नाही आले, पंधराशे रुपये येतील. ठाणे जिल्ह्यात सुद्धा इथे कंप्लेंट करून काय कॉल येत नाहीये, दहा पंधरा वेळा केलाय. ओके सिद्धेश दादा, ठीक आहे. मग असाच एक पर्याय सुद्धा जिथं त्या ठिकाणी सरकारचा कार्यक्रम आहे तिथंच तुम्ही त्यांना विचारा किंवा ज्या बघा हे सगळे स्क्रीनशॉट आहे, हे तुमचे पंचवीस तारखेपर्यंत आजपर्यंत आलेले सगळे पैशाचे स्क्रीनशॉट आहे सगळे. चला ठीक आहे. माझा आधार सीडिंग आज ऍक्टिव्ह केला आहे तर पैसे कधी येतील? वर्षा कदम आहे. अंजली पाटील कंप्लेंट कोणत्या नंबरवर करायची, नंबर ते सांगतो ताई, काळजी करू नका, सगळे नंबर सांगतो मी. हो हो सगळ्यांचा कमेंट देतोय, काळजी करू नका. जो कंप्लेंट नंबर आहे वन एट नंबर आहे, वन एट वन इथे लिहितो कोपऱ्यात बघा, वन एट वन, हा वन एट वन नंबर तुमचा कंप्लेंटचा नंबर आहे. त्याच्याच बरोबर एक व्हॉट्सअपचा नंबर आहे अठ्ठ्याण्णव एकसष्ट seven one seven one seven one हा नंबर आहे. या नंबरला फक्त व्हॉट्सअप करा आणि वन एट वन नंबरला तुम्ही कॉल करा, तुमची कंप्लेंट घेतील. चला येतील येतील. शिलाई मशीन फॉर्म भरायला लाडक्या बहिणीचा येऊन जाते ना शिलाई मशीन वाले. चला मुलानी ताई शिलाई मशीन भरून घ्या, पण सध्या तो शिलाई मशीन बंद आहे. ठीक आहे, फॉर्म भरणं फॉर्म भरून घ्या, वेटिंगला आहे सध्याच्या. पालघर जिल्ह्यामध्ये पैसे कधी येणार आहे? अजून एक रुपयाही आला नाहीये. चला पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा राहिलेले जे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. आता सात वाजता तुम्हाला पैसे आलेत का तेवढी कमेंट करा आणि त्या ठिकाणी चेक करा की पैसे जमा झालेत का. एकाहत्तर एकाहत्तर कॉल करा, काहीच रिप्लाय नाही. अंजली पाटील तिथं रिप्लाय करू नका, तुम्ही त्यांना मेसेज करा व्हॉट्सअपला.
ठाणे जिल्हा, पालघर जिल्ह्या पैसे कधी येणार? अजून एकही रुपया मिळाला नाही. बघा, पालघर असेल, अनेक जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यातल्या काही तालुक्याला शक्यतो पैसे मिळाले नसतील अशी शक्यता आहे, कारण पैसे जिल्हा वाईज शक्यतो पाठवले तर काही जिल्ह्यामध्ये काही महिलांना तालुक्याला पैसे मिळाले नाहीत, काही महिलांना मिळालेले आहे. त्याच्यामुळे पंधराशे मिळाले तर पंधराशे मिळाले नाहीत किंवा पंधराशे मिळणार मिळायला पाहिजे होते तिथं मला पंधराशेच मिळाले, सॉरी चार हजार पाचशे मिळायला पाहिजे होते त्या ठिकाणी मला पंधराशे रुपयेच मिळाले. म्हणजे जुलै ऑगस्ट सप्टेंबरचे असे तीन महिन्याचे मिळून मला चार हजार पाचशे रुपये माझ्या खात्यात जमा व्हायला पाहिजे होते, परंतु मला मिळाले फक्त पंधराशे रुपये. आणि काही महिला अशा आहेत की ज्यांना पंधराशे रुपये नवीन फॉर्म भरलाय तर त्यांना एक रुपया मिळाला नाही. ज्या महिलेला ऑलरेडी तीन हजार मिळाले होते त्यांना सुद्धा तीन हजार जे पंधराशे रुपये पुढचा हप्ता मिळायचा होता तिसरा तो जमा झालेला नाही. काही महिलांना जुलै ऑगस्ट सप्टेंबर तीन महिने झाले एक रुपयाही खात्यात जमा झाला, अशा सुद्धा अनेक महिला आहेत. मग या महिलांनी कंप्लेंट त्याच नंबरवर करा, सध्या तुमच्याकडे कुठलाही पर्याय नाही. मग सध्या दादा सध्या काहीच प्रॉब्लेम आहे, फोन बिझी दाखवतो त्याच फोनवर तुम्हाला कंप्लेंट करायची, कारण दुसरे कंप्लेंटला त्यांच्या त्यांनी कुठलाही पर्याय ठेवला नाही. त्याचबरोबर तुम्हाला नवीन फॉर्म भरायला सुद्धा त्यांच्याकडे कुठलाही पर्याय उपलब्ध करून दिला नाही. अंगणवाडी सेवेकडे जा म्हणून सांगतो. Complaint number one eight one याच नंबरला तुम्हाला कंप्लेंट करायची, किंवा मग व्हॉट्सअपला तुम्हाला जर काही करायचं असेल तर तो नंबर अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर एकाहत्तर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरा कुठलाही नंबर त्या ठिकाणी नाहीये. तीस सप्टेंबरला जर तुमच्या खात्यात आज पैसे जमा झाले नसतील तर एक ऑक्टोबरला राहिलेल्या सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये ताईंनो दादांनो तुमचे जे पैसे ते जमा होऊन जातील. ज्या महिला राहिल्या असतील सगळ्या महिलांना पैसे जमा होऊन जातील. चला, काय रिस्पॉन्स नाही म्हणता, ओके ठीक आहे, त्या याचा रिस्पॉन्स नाही का नंबरचा, हरकत नाही. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. काही प्रॉब्लेम असेल बघा, अहमदनगरवाल्यांची सुद्धा अनेक वेळा कमेंट आहे की अहमदनगरचे जे पैसे ते खात्यामध्ये जमा झाले नाहीत. अहमदनगरवाले जे कोणी असेल तर अनेक अहमदनगरवाले आहेत, सोलापूरवाले आहेत आणि पालघरची तर रोज कमेंट आहे की पालघरचे पैसे आमचे जमा झाले नाहीये, आमचे या ठिकाणचे पैसे जमा झाले नाही. पालघरवाल्यांचे सगळ्यांच्या कमेंट आहेत की पैसे जमा झाले नाही. तर ताईनो दादानो तुमचे राहिलेले जे पैसे ते सुद्धा तुमच्या खात्यात जमा होतील. वेट करा सगळेजण, कारण उद्याचे दिवस वेट करा, त्याच्यानंतर मग सरकार जाहीर करेल त्यावेळेस तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. शक्यता सध्या सांगता येत नाही, परंतु तीस आणि एक ही अधिकृत तारीख आहे, या दिवशी तुमचे पैसे जमा होतील. जर आले नसतील तर ते पण सुद्धा पैसे तुमच्या खात्यात येतील. बघा, तीस सप्टेंबर आणि एक ऑक्टोबरला दहा वाजेपर्यंत, रात्रीच्या दहा वाजेपर्यंत सुद्धा तुम्हाला पैसे येणार आहेत. आदेश राहिलेल्या महिलांचं सुद्धा वाटप होणार आहे. जर आले नसतील तर मग तुमचे पुढील आठवड्यामध्ये पैसे येतील. तोपर्यंत मग आता अजिबात वेट, उद्याच्याला तुम्हाला एक रुपया जर आला नाहीये तर अजिबात तुम्ही वेट करू नका, त्याची आशा धरू नका. जेव्हा येतील तेव्हा तुम्हाला मेसेज येऊन जाईल, ठीक आहे. आणि जेव्हा येतील तेव्हा मी सुद्धा तुम्हाला अपडेट देईल की या दिवशी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले होते, आतापर्यंत काही आलेले नाहीये, ठीक आहे. चलो.
हा आणि लाईक करून द्या एकदा सगळेजण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अजिबात त्या ठिकाणी काही प्रॉब्लेम असेल तुमचा त्या ठिकाणी कमेंट करा, कमेंटच्या माध्यमातून मी तुम्हाला सगळ्याला घेतो. चला राहुल सर सोलापूरवाले, सोलापूरवाल्याचे सुद्धा अनेक कमेंट आहे की सोलापूरला पैसे जमा झाले नाही. चला सगळेजण जेवढे जे आहेत ताईनो दादांनो पटकन दिवशी लाईक करून द्या. चला लाईक करा पटकन दिवशी, पटकन दिवशी सर्व सर्वजणांनी ताईनो दादांनो लाईक करून द्या. चला जेवढ्या लाईव्ह आहेत त्या सगळ्या महिलांना पटकन दिवशी लाईक करून द्या. ताईनो दादांनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे. आणि ज्या कुठल्या अंगणवाडी सेविका असतील त्यांची सुद्धा पेमेंट वाढ झाली, फक्त घोषणा केलेली अधिकृत त्यांना अजून मिळाली नाही, पण त्यांना सुद्धा पेमेंट वाढ आहे, त्याच्या संदर्भात माहिती मिळेल. चला दीपाली जाधव सांगली जिल्हा आहे, चार हजार पाचशे कधी येणार आहेत? सतरा ऑगस्टला माझा डीबीडी आहे, आधार सीडिंग सुद्धा ओके आहे. ठीक आहे ताई, सगळ्यांना राहिल्या ज्या महिला सगळ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. तुम्ही सर्वजण एकदा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. आज तुम्हाला दहा वाजेपर्यंत जर एक रुपया आला नसेल तर उद्याचे दिवस वाट बघा, त्याच्यानंतर अजिबात वाट बघू नका. सरकार पुन्हा त्या ठिकाणी जाहीर या दिवशी पैसे येतील, त्या दिवशी येतील. ठीक आहे, चल लाईक करा सगळेजण.